तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, येत्या आठवड्यात एक असा शुभ दिवस येतोय ज्या दिवशी गणपती बाप्पाचे तत्व इतर दिवसांपेक्षा हजार पटीने कार्यरत असते. मी बोलते Ganesh जयंतीबद्दल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे अचूक तारीख, शुभ मुहूर्त आणि अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मंडळी, आपण कोणतेही शुभ काम सुरू करण्यापूर्वी गणपती बाप्पाला आधी स्मरतो का? कारण बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता, बुद्धीचे दाते आणि सुख समृद्धीचे देवता. आणि त्या गणपती बाप्पाचा जन्मोत्सव, त्यांचा खरा जन्मदिवस म्हणजे Ganesh जयंती किंवा माघ विनायक चतुर्थी. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Ganesh जयंती 2026 ची अचूक तारीख, शुभ मुहूर्त आणि योग, पूजा विधी अगदी सोप्या भाषेत आणि या दिवसाचे आध्यात्मिक महत्त्व. तर चला सुरुवात करूया. मंडळी, Ganesh जयंती 2026 मध्ये 22 जानेवारी गुरुवार या दिवशी येत आहे. हा दिवस म्हणजे माघ महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी. या दिवसाला माघ विनायक चतुर्थी, तिलकुंड चतुर्थी असेही म्हणतात. आता मुहूर्त ऐका. शुभ मुहूर्त आहे 22 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11:29 पासून ते दुपारी 1:37 पर्यंत, एकूण 2 तास 8 मिनिटे. हा शुभ मुहूर्त येतोय रवी योगात. रवी योग म्हणजे काय मंडळी? रवी योग हा अत्यंत शुभ मानला जातो. या योगात केलेल्या पूजेचे फळ अनेक पटीने मिळते. सूर्याच्या तेजाप्रमाणे तुमच्या जीवनात प्रकाश, ऊर्जा आणि यश येते. त्यामुळे या वेळेत पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागावर, पूजा विधी. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगते. सकाळी लवकर उठा, स्नान करून स्वच्छ वस्त्र घाला. शक्यतो पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र घाला, कारण हे गणपतीला प्रिय आहेत. तुमच्या घरातील पूजागृहात किंवा स्वच्छ जागेवर गणपतीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. समोर एक पूजेचे साहित्य काय लागणार? 21 दुर्वा अगदी ताज्या, लाल जास्वंदीचे फुले बाप्पाला खूप आवडतात, हळद कुंकू, अखंड तांदूळ, दिवा, अगरबत्ती, नारळ आणि तिळाचे लाडू हे अत्यंत महत्वाचे आहे बरं. सर्वप्रथम गणपतीला पाणी अर्पण करा, मग हळद कुंकू लावा. आता 21 दुर्वा अर्पण करा आणि प्रत्येक दुर्वा अर्पण करताना म्हणा ओम गम गणपते नमः. यानंतर फुले, अक्षता अर्पण करा. आता तुम्ही करू शकता Ganpati अथर्वशीर्षाचे पठण किंवा ओम गम गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप. आता येतो सगळ्यात गोड भाग, तिळाचे लाडू.
गूळ, खोबरे आणि मोदक हे सगळे नैवेद्य म्हणून दाखवा. तिळाचे लाडू का? कारण माघ महिन्यात तीळ अत्यंत शुभ मानले जाते आणि गणपतीलाही खूप आवडतात. शेवटी गणपतीची आरती करा. आरतीनंतर बाप्पाचे मनोमन नमन करा आणि तुमची इच्छा आणि प्रार्थना मनातून बाप्पाला सांगा. बाप्पा नक्की ऐकतात. मंडळी, आपण भाद्रपदातील Ganesh चतुर्थी साजरी करतो, पण ही माघातील Ganesh जयंती विशेष का आहे? पहिलं कारण, ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी गणपतीचे तत्व पृथ्वीवर इतर दिवसांपेक्षा 1000 पटीने अधिक कार्यरत असते. म्हणजे या दिवशी केलेली प्रार्थना, पूजा अधिक शक्तिशाली असते. दुसरं कारण असे की हा दिवस गणपतीच्या जन्माचा खरा दिवस मानला जातो. भाद्रपदातील चतुर्थी ही लोकप्रिय असली तरी माघातील ही तिथी अधिक पारंपरिक आहे. तिसरे कारण असे की माघ महिना म्हणजे तपश्चर्या, शुद्धीकरणाचा महिना. या महिन्यात केलेली साधना अधिक फलदायी असते. काय मिळते या पूजेने? तर घरात सुख समृद्धी, बुद्धीचा विकास, विघ्नांचे निवारण, व्यवसायात यश, विद्यार्थ्यांना शिक्षणात प्रगती आणि कौटुंबिक शांती. पण लक्षात ठेवा, श्रद्धा आणि भक्तीने केलेली साधी पूजाही बाप्पा स्वीकारतात. तर मंडळी, आता तुम्हाला सगळी माहिती मिळाली. 22 जानेवारी 2026 गुरुवार हा दिवस तुमच्या कॅलेंडरमध्ये मार्क करा. सकाळी 11:29 ते दुपारी 1:37 हा शुभ मुहूर्त लक्षात ठेवा आणि मनापासून श्रद्धेने बाप्पाची पूजा करा. बाप्पा म्हणतात, तुमची श्रद्धा हवी मला, थाटामाटापेक्षाही. तुम्ही मोठ्या पातेल्यात पूजा केली की छोट्या थालीत, बाप्पाला काही फरक पडत नाही. तुमच्या मनातील भक्ती पाहतात ते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि विषय आवडला असेल तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. शेअर करा तुमच्या मित्र परिवारांबरोबर. तुमचे कोणतेही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुमच्या सर्वांच्या जीवनात बाप्पा सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.